राम राम शेतकरी मित्रांनो, HP king editor या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. हा सुनील तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही HP king editor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबतच बेल आयकॉनची घंटासुद्धा दाबून ठेवा, जेणेकरून सर्व व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. चॅनलवर आलात तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करत राहा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
वाह, क्या सीन है!
आजचे ताजे बाजारभाव. बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आलेली आहे 40. कमीत कमी दर लागलेले आहे 4000 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4170 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 4085 रुपये. बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे 350. कमीत कमी दर लागलेला आहे 3800. जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4317 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 4300 रुपये. बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 2000. कमीत कमी दर लागलेले आहे 4120 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेले आहे 4325 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 4260 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे 60. कमीत कमी दर लागले आहे 4300. जास्तीत जास्त दर लागले आहे 4300. सर्वसाधारण दर लागलेला आहे 4300. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 185. कमीत कमी दर लागलेले आहे 3800. जास्तीत जास्त दर लागले आहे 4385 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 4280 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेले आहे 630. कमीत कमी दर लागलेले आहे 3800. जास्तीत जास्त दर लागलेले आहे 4280 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 4100 रुपये. त्यानंतर आहे लातूर बाजार समिती आहे. 10,892 आवक आलेली आहे. लातूर बाजार समिती आवक भरपूर जास्त आहे. कमीत कमी दर लागले आहे 4300 रुपये. जास्तीत जास्त दर लागले आहे 4392 रुपये. सर्वसाधारण दर लागले आहे 4350 रुपये. त्यानंतर उमरगा बाजार समिती आहे. आवक आलेले आहे 3. कमीत कमी दर लागलेले 4000 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेले आहे 4151 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 4076 रुपये.
ये बाबूराव का स्टाइल है, तू ले.